नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज एक सप्टेंबर दोन हजार बावीस, तर आपला हा पोषण महा म्हणजे आपला दोन हजार बावीस या वर्षाचा सप्टेंबर महिन्यातील पोषण महा आजपासून सुरू झालेला आहे. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त बेसिक माहिती देणार की आपल्याला दोन हजार बावीसमध्ये पोषण महामध्ये कुठले कुठले उपक्रम राबवायचे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तररित्या तुम्हाला कुठले कुठले उपक्रम कुठल्या तारखेनुसार आपण घ्यायचे ते देखील सांगणार आहे. तर भगिनींनो, आपल्याला सर्वप्रथम म्हणजे आपलं आरंभ प्रशिक्षण घेतलं गेलं तर आपल्याला आरंभ प्रशिक्षणाची जनजागृती पालकांमध्ये करायची, कारण की आरंभ प्रशिक्षण हे आपल्याला माहिती आहे की मायनस नऊ तर दोन वर्ष म्हणजे बाळाचे पहिले हजार दिवस म्हणजे त्याच्यामध्ये सगळं बालकाचं पोषण होत असतं. याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवणार आहे, परंतु आज मी धावतीत फक्त आपल्याला बेसिक माहिती देणार. तर आपल्याला आरंभ ह्या प्रशिक्षणाची पालकांमध्ये जनजागृती करायची. त्यानंतर भगिनींनो, आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये तथा आपल्याला बालकांच्या घरी पोषक वाटिका देखील निर्माण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तरंग सुपोषित महाराष्ट्र ह्या कार्यक्रमाची देखील आपल्याला जनजागृती करायची, कारण की तरंग सुपोषित महाराष्ट्र ह्या कार्यक्रमाला जर आपले जास्तीत जास्त लाभार्थी जर जोडले गेले तर आपल्याला माहिती आहे की ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला बा बालकांसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज येतात. त्याच पद्धतीने बालकांना आहाराच्या देखील ॲक्टिव्हिटी येतात. आपल्याला बऱ्याच प्रकारची जी आपल्याला शून्य तर सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आवश्यक माहिती या तरंग सुपोषित महाराष्ट्रातील जर लाभार्थी जोडले गेले, पालक जर जोडले गेले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा कुपोषण दूर करण्यासाठी होऊ शकणार आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रमाणात या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर भगिनींनो, आपल्याला बालकांकडून आयुष मार्फत योगा देखील आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांकडून करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला स्थानिक ज्या आपले पदार्थ होतात, जे स्थानिक पदार्थ आपल्या पाककृती आपल्या इथं होतात म्हणजे आपल्या गाव पातळीवर, तर त्या स्थानिक पदार्थांना किंवा स्थानिक पाककृतीला आपण चालना देण्यासाठी तशा स्पर्धा आयोजित करायच्या आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला तिरंगी थाळी या पद्धतीचं देखील आपल्याला पाककृतीचं स्पर्धा आयोजित करायची आहे. तरी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे जे कार्यक्रम प्रामुख्याने आपल्या एकात्मिक बालविकास योजना अंतर्गत पोषण माह जो दोन हजार बावीस जो सप्टेंबर महिन्यात राबवण्यात येणार आहे, तर आपल्याला मी ठराविक कार्यक्रमाची नावं तुम्हाला सांगितली, परंतु यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्या तारखेला कुठला कार्यक्रम घ्यायचा हे देखील सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला पोषण माहामध्ये आपण जे जे कार्यक्रम घेऊ त्याचे फोटो कसे घ्यायचे, त्याच पद्धतीने आपण जे आपण रजिस्टर म्हणतो किंवा त्याचा आपण जे प्रोसिडिंग म्हणतो याचं देखील मी रजिस्टर करणार आहे. मात्र याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही करून घ्या. तर हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर भगिनींनो, आपण पोषण माह चांगल्या पद्धतीने साजरा करा. मी तुम्हाला पोषण माह राबवण्यासाठी सगळ्या भगिनींना शुभेच्छा देखील देते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.